जय हिंद मित्रांनो, आपण यूट्यूबच्या माध्यमातून TAसाठी वर्कआउट दिला होता आणि त्यातनं मला बरेच फोन आले की दादा आम्ही तुमचा ऑनलाईन वर्कआउट करत होतो आणि आपण रनिंग एक्सलंट मारलेला आहे आणि आता आपण पोलीस भरती जी महाराष्ट्रात आलेली आहे त्यासाठीही वर्कआउट दिलेला आहे. आपण एक वर्कआउट शेड्यूल दिलं होतं, त्यात बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केलं आहे की दादा आपल्याला वर्कआउटचे व्हिडिओ टाका आणि मध्ये पॉसिबल झालं नाही, पण आता आपण टाकतोय वर्कआउटचे व्हिडिओ. तर मित्रांनो, वही पेन घ्या आणि हा वर्कआउट लिहून ज्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं हा वर्कआउट फॉलो करा. तर मित्रांनो, सोमवारी आपल्याला करायचं आहे 1600 मीटर, 1200 मीटर, 800 मीटर आणि 400 मीटरच्या रिपिटेशन्स. प्रत्येक 1600 मीटरचा, त्यानंतर 1200 मीटरचा आणि त्यानंतर 800 मीटर, त्यानंतर 400 मीटर ह्याचा पेस आहे. प्रत्येक 400 1:20नं जायचं. समजा 1600 मीटर जायचं आहे तुम्हाला तर पर लॅप 1:20 1:20 असं 1600 मीटर तुम्हाला 5:20चं जायचं आहे. म्हणजे मी सांगतो 5:20मध्ये सगळ्यांच्या क्षमता 5:20च्या नाही आहेत, तर आपल्या आपल्या 80% एफर्ट्सनं कुणाचं 6 मिनिटाचं असू शकतं. तर मी एक आयडियल टाईम सांगतो की ह्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. जर तुमचं एवढं क्षमता नसेल तर तुम्ही यापेक्षा वर्कआउट स्लो केला तरीही चालेल मित्रांनो. जसं 1600 मीटर झालं की तुम्हाला एक 4 मिनिटाची रेस्ट घ्यायची आहे, मग 1200 मीटर करायचे आहे. पेस सेमच राहील तुमचा 1:20चा, फक्त तुम्हाला रेस्ट डिस्टन्स कमी कमी होत जाईल. तर जसं 1200 मीटर होईल तर 1200 मीटरनंतर 3 मिनटं रेस्ट घ्यायची आहे. जसं 800 मीटर होईल त्यानंतर 2 मिनटं रेस्ट घ्यायचा आहे आणि 400 झाल्यानंतर चांगलं कूलडाऊन करून हा वर्कआउट थांबवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, सोमवारी इव्हिनिंगला आपण आत्ता काय करायचं आहे, अजून फिजिकलच्या डेट आलेल्या नाही आहेत किंवा आपल्याला अजून क्लिअर नाही की कधी फिजिकल स्टार्ट होईल, तर आठवड्यातून 3 वेळा इव्हिनिंग टाईम वर्कआउट करायचा आहे. 3 दिवस आपण अभ्यास करायचा आहे. तर सोमवारी इव्हिनिंगला आपल्याला कोर एक्सरसाइज करायचा आहे आणि कोर एक्सरसाइजनंतर एक 20 मिनटं स्लो जॉगिंग करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मंगळवारी सकाळी आपलं रनिंग ABC आणि जम्पिंग एक्सरसाइज करायचे आहेत. रनिंग ABCचा जो आपला वर्कआउटचा व्हिडिओ आहे तो पाहून घ्या आणि जम्पिंग एक्सरसाइजही ॲड करा त्यामध्ये. आणि ज्यावेळेस रनिंग ABC आणि जम्पिंग एक्सरसाइज होतील तर त्यानंतर आपल्याला स्टार्ट प्रॅक्टिस करायचं आहे. 100 मीटरचं स्टार्ट प्रॅक्टिस करायचं आहे. एक 50 ते 60 मीटर आपल्याला फ्लाईंग स्टार्ट करायचं आहे. क्विक क्विक एक 5-6 वेळा स्टार्ट करायचं आणि त्यानंतर कूलडाऊन करून स्ट्रेचिंग करायचं आहे. त्यानंतर मंगळवारी इव्हिनिंगला मित्रांनो रेस्ट करा आणि बुधवारी सकाळी आपल्याला करायचं आहे पेस रन. एक 4 किलोमीटर पेस रन करायचं आहे आणि त्याचा पेस तुम्हाला 4 मिनिटाचा पर किलोमीटर, 1:35 1:36च्या लॅबनं तुम्हाला जायचं आहे. आणि प्रत्येक लॅब मित्रांनो पेस रन म्हणजे काय असतं की तुम्हाला एक कॉन्स्टंट पेस ठेवायचा असतो, सेम पेसनं प्रत्येक किलोमीटर आपलं गेलं पाहिजेत. तर 4 मिनिटानं पहिलं किलोमीटर 4 मिनटं, दुसरं किलोमीटर 8, नंतर 12, नंतर 16. ह्याच्यामध्ये 4 मिनिटाचा पेस काही जणांना एकदम स्लो वाटेल तर त्यांनी थोडं फास्ट केलं तर चालेल. आपल्याला 10 लॅप करायचे आहेत आणि काही जणांना थोडं फास्ट वाटेल तर त्यांनी थोडं स्लो केलं तरी चालेल. आणि हे 4 किलोमीटर पेस झाल्यानंतर आपल्याला एक 5 मिनटं रेस्ट करायचे आहे आणि 5 मिनटं रेस्टमध्ये थोडं पाणी वगैरे घेऊन थोडं स्ट्रेच वगैरे करून एक 200 त्यानंतर 5 मिनटाच्या रेस्टनंतर 200 मीटरच्या आपल्याला 4 स्ट्राईड्स करायचे आहेत आणि त्याचं एक 34 32 34नं ते मारायचे आहेत. एक 200 झाल्यानंतर 2 मिनटाची आपल्याला रिकव्हरी घ्यायची आहे. 4 झाल्या 200च्या की मग कूल डाऊन करायचं आहे आणि चांगलं स्ट्रेचिंग करून हा सेशन आपल्याला थांबवायचा आहे. त्यानंतर इव्हनिंगला परत आपल्याला कोर एक्सरसाइज करायचा आहे. त्यानंतर तुम्ही 1-2 लॅप जॉगिंग आणि तुम्ही गोळा वगैरे टाकू शकताय. त्यानंतर गुरुवारी सकाळी परत मित्रांनो आपल्याला ABC करायचे आहे, कारण की तुम्ही आता स्पीडसाठी 100 मीटर करताना ABC आणि जम्पिंग हेच तुमच्या स्पीडसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तर ज्यांना जिम अवेलेबल असेल तर त्यांनी गुरुवारी सकाळी जिमसुद्धा करू शकताय. ज्यांना जिम अवेलेबल आहे त्यांनी सगळी जिम करा, ऑल बॉडी जिम. आणि ज्यांना जिम नाही त्यांनी ABC आणि त्यानंतर जम्पिंग एक्सरसाइज आणि जिम किंवा ABC झाल्यानंतर तुम्हाला 120 मीटरच्या ऑल आऊट पूर्ण तुमच्या क्षमतेने पूर्ण क्षमता लावायची आहे आणि 120च्या एक 4 स्ट्राईड्स करायचे आहेत. 120 एक क्विक जायचं आहे आणि 120 वॉकिंग करायचं आहे. हे झाल्यानंतर कूल डाऊन करा. त्यानंतर शुक्रवारी मित्रांनो 400 मीटरचे आपल्याला 4 ते 6 रेपिटेशन करायचे आहेत आणि ह्या रेपिटेशन आपल्याला स्पीड करायचे आहेत. थोडं तुम्हाला भरतीला ज्या पेसनं करायचे आहेत त्या पेसनंच आपल्याला करायचं आहे. जवळपास 1:10 ते 1:15च्या दरम्यान आपल्याला हे रेपिटेशन करायचे आहेत. आणि या रेपिटेशनमध्ये तुम्ही रिकव्हरी जास्त घ्या, जसं की 2 मिनटं घ्या किंवा 2 मिनटं 20 सेकंद अशी रिकव्हरी तुम्ही घेऊ शकता ह्या रेपिटेशनमध्ये. आणि त्यानंतर कूल डाऊन करायचं आहे चांगलं. आणि शुक्रवारी इव्हनिंगला तुम्ही रेस्ट करा. त्यानंतर शनिवारी सकाळी आपल्याला एक 12 किलोमीटरचं लाँग रन करायचं आहे. त्याचा साधारण पेस 4:40 ते 5 मिनटाचा ठेवा. 12 किलोमीटर करा, जास्त लाँग करण्याची काय आवश्यकता नाही आहे. तुम्हाला 1600 मीटरची तयारी करायची आहे, त्यामुळं 12 किलोमीटर सफिशियंट आहे. 12 किलोमीटर लाँग झालं की कूल डाऊन करा, स्ट्रेचिंग करा चांगलं. आणि इव्हनिंगला मित्रांनो थोडा वॉर्मअप 1-2 किलोमीटर जॉगिंग करून फक्त ABC करायची, एक एक्सरसाइज 2 वेळा. बाकी आपण ABC session करतो त्यावेळेस एक एक्सरसाइज 4 वेळा करायची आहे. आणि आत्ता जी शनिवारी संध्याकाळी जी ABC करायची आहे त्याचं एक एक्सरसाइज 2 वेळा. आणि रविवारी प्रॉपर पूर्ण रेस्ट करा. आणि मित्रांनो हे पोलीस भरतीचं फिजिकलनंतर लगेच पेपरही होण्याची शक्यता राहते, तर तुम्ही दोन्ही राहा, तुमचा अभ्यासही चालू ठेवा आणि तुमचं प्रॅक्टिसही चालू ठेवा. आणि त्याचबरोबर चांगला डाएट घ्या, कारण की आपण ज्यावेळेस हार्ड वर्कआउट करतो तर विटॅमिन्स लॉस होतात बॉडीमधून, तर डाएट ही खूप इम्पॉर्टंट आहे. भरतीसमोर आहे तर स्वतःच्या बॉडीची केअर करा, चांगला डाएट, चांगला प्रोटीन इंटेक्स आणि सप्लिमेंट्स वगैरे यूज करा. आणि काही शंका असतील तर आपल्या रहस्य स्पोर्ट्स म्हणजे तुम्हाला काही सप्लिमेंट्स घ्यायचे असतील किंवा तुम्हाला प्रॅक्टिससाठी यायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकताय आणि ह्या पोलीस भरतीची चांगल्या प्रकारे तयारी करू शकताय. धन्यवाद, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.